शुभ सकाळ. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज आहे संकष्टी. संकष्टीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला, कसलं आलंय मंजूळ. आणि इकडे आमची फुले. वाव, काय छान दिसतंय. ते वापरायचं म्हटलं केसाला पण लक्षातच येत नाही. चला, आज उपवासाला काय काय केलं? हे शेंगदाणा आणि बटाट्याची आमटी केलेली आहे उपवासाची. आणि इकडे भगरचा भात केला. वा, छान लागतं असं एखाद्या वेळेस करायला. सारखी खिचडी खिचडीच असते ना. हे केलेलं आहे मस्तपैकी. चला घेऊया. आहा, आणि भात थोडासा. चमचा, वा, मस्त छान लागतं असं पण करून खायचं एखाद्या वेळेस उपवासाला. मस्तपैकी आमटी आणि इकडे भात. चला या खायला. की माझ्या आवडीची भाजी कशी झाली बघू शकताय. आता द्यायची टाकूनच द्यायची. 40 रुपये पावशेर आणले होते. आणि हे बघताय, असली बोरं कुणी खाल्लेत? ॲपल बोर खूप मोठे आहेत आणि गोड आहेत एकदम मस्त गोड आहे ॲपल बोर. चला, आता उपवासाचं जर झालं तर करायचं आहे मस्तपैकी चपात्या करायच्यात आणि कांदा गेला ह्याची आमटी करायची आहे दोडक्याची. थोडीशी भाजी करायची म्हणजे सुकी डाळ, तोडका, टोमॅटो, कांदा असा मिक्स. चला आता या फराळीचं खायला. <laughs> नाही नाही.